मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Sanjana पोटतिडकीने आता अनिरुद्धला म्हणते, अरे मी या घरामध्ये राहते ना ते फक्त तुझ्यासाठी, या गोष्टीची तुला किंमत कळतीये का? त्यावेळी अनिरुद्ध एकदम गप्प होतो आणि बाजूला जातो. तेव्हा Sanjana म्हणते, तुला काय बोलायचं यावर, बोल घे बोलून. मग आता अनिरुद्ध तिला म्हणतो, हे बघ Sanjana, Arundhati ला जोपर्यंत या घरात राहायचंय ना तोपर्यंत राहू देत ना. अगं Arundhati ला जेव्हा या घरातून जायचंय तेव्हा ती जाईल, तू का तिच्या पाठीमागे लागलीस? त्यावेळी Sanjana म्हणते, हे तुझं स्वतःचं म्हणणं आहे की सगळे समजवतायत म्हणून तो म्हणतोस. पुढे आता अनिरुद्ध म्हणतो, हे बघ, मी जर म्हणालो की तू Arundhati च्या पाठीमागे लागू नकोस तर तुला असं वाटत राहील Arundhati बद्दल अजूनही माझ्या मनात सॉफ्ट कॉर्नर आहे, आणि मी जर म्हणालो घरातील म्हणतायत की राहू देत Arundhati ला तर राहू देत, मग तू काय म्हणशील की तू घरातील सर्वांच्या तालावर नाचतो, मग मी काय करू सांग Sanjana. अगं सगळीकडून फक्त माझीच कोंडी होतीये. Sanjana म्हणते, बरं ठीक आहे अनिरुद्ध, मी नाही लागणार Arundhati च्या पाठीमागे. तुला एक माहिती आहे का Arundhati ची काय स्ट्रॅटर्जी आहे? अरे अगोदर ती आई आप्पांना आपलंसं करून घेतलं आणि मग नंतर अनघाला. तुला तर आहेच तिची अगोदरपासून भुरळ, घरातील प्रत्येकाला ती आपापल्या बाजूने ओढून घेतेस, मग मी काय करायचं? आता Aarohi आली आहे या घरात तर Aarohi लाही तिची भुरळ पडली, मग मी काय करू यामध्ये सांग. मग आता अनिरुद्ध म्हणतो, तिने काहीही भुरळ वगैरे पाडली नाहीये, ती सर्वांचं सगळं काही अगदी छान करते ना, सर्वांची व्यवस्थित काळजी घेते, सर्वांना चांगला सल्ला देते, तूही तसं वाग ना, मग घरातील सर्वजण तुलाही Arundhati सारखंच वागवतील. त्यावेळी Sanjana आता हसते आणि म्हणते, चांगलं वागायचं म्हणजे नक्की काय करायचं रे? सतत आईंच्या मागे पुढे करायचं किंवा किचनमध्ये राबायचं? सॉरी, ते मला जमणार नाही असं जेव्हा ती म्हणते, मग तो म्हणतो की राहा मग एकटीच तशी, पण मी तुला एक गोष्ट नक्कीच सांगेन की त्या Arundhati चा तू पिच्छा सोड आता. म्हणून तो आता तेथून जातो. त्यावेळी Sanjana आता मनातल्या मनात विचार करते की मी आता Arundhati ला सोडणारच नाहीये, कारण Arundhati ने अनघाला तिच्या बाजूने वळवून घेतलं, आता मी Aarohi ला माझ्या बाजूने वळवून घेणार आणि मग नाही त्या Aarohi ने घरातील सर्वांच्या डोक्यावर मिऱ्या वाटल्या ना, नाव नाही लावणार Sanjana अनिरुद्ध देशमुख. इकडे Arundhati आणि आप्पा आता बाहेर वरांड्यामध्ये बसलेले असतात. त्याचवेळी आप्पा म्हणतात, हे बघ, तू केळकरांच्या बाकी संपत्तीवर पाणी सोडलं त्याबद्दल मला काही बोलायचं नाही, पण तुझ्या नवऱ्याने म्हणजे आशुतोषने तुझ्यासाठी जी पॉलिसी काढली आहे ना बाळा, ती तू घ्यायला हवीस, कारण त्यावर तुझाच हक्क आहे. तुझ्या नवऱ्याने तुझ्या सोयीसाठी ती काढली होती. मग आता ती म्हणते एवढ्या संपत्तीचं मी काय करू, मला नको आहे तो पैसा. त्यावेळी आप्पा म्हणतात हे बघ बाळा, आजारपण सांगून येत नाही, मग तू लोकांपुढे हात पसरणार का? असं करू नकोस बाळा. कोण कुणाला पैसे देतं मलाच सांग ना. तुला एक सांगू का, मी सुद्धा आता कांचनच्या नावाने एक पॉलिसी काढली आहे. माझ्या मागे माझ्या बिचाऱ्या कांचनचे हाल न व्हावे ना यासाठी मी आता अभि आणि यशला सुद्धा तोच सल्ला देणार आहे, तुमच्या बायकांसाठी तुम्ही पॉलिसी काढून ठेवा. आता Arundhati रडू लागते आणि म्हणते आशुतोष नाही त्या गोष्टीचं मला एवढं वाईट वाटतं ना की सांगू नको. असं वाटतं एकटंच कुठेतरी जगाच्या पाठीवर जाऊन राहावं. मग आता आप्पा म्हणतात बाळा तू जगाच्या पाठीवर कुठेही गेलीस ना तरीही एकाच गोष्टी वाचून तुझं अडणार आहे, ते म्हणजे पैसा. प्रत्येक गोष्टीसाठी पैसा लागतो बाळा. अगं मला माहिती आहे एखाद्या माणसाची जागा पैसा घेऊ शकत नाही, परंतु पैशाची गरज ही दुसरं कोणी भागवू शकतच नाही. मला वाटतं तू त्यांचं हे देणं नाकारू नयेस, बाकी तू तुझा निर्णय घेण्यासाठी मोकळी आहेस, असं म्हणून आप्पा गप्पा बसतात. त्यावेळी Arundhati म्हणते कोणती गोष्ट सांगितली आणि मी ती नाकारली असं कधी झालंय का? आप्पा म्हणतात असं कधी झालं नाही, परंतु इथून पुढे होईल असंही सांगता येत नाही ना. Arundhati म्हणते प्लीज आप्पा असं नका बोलू. त्यापुढे आप्पा म्हणतात हे बघ अजून काही दिवस तू इथे राहायला हवं. घरातून बाहेर पडल्यानंतर तुला काय करायचंय, कुठे जायचंय याचं पक्कं नियोजन कर बाळा अगोदर आणि मगच या घरातून बाहेर पड. संजनाचं बोलणं एवढंही मनावर घेऊ नकोस आणि जर तिचं बोलणं तू मनावर घेतलं तर नंतर पश्चातापाची वेळ येईल आणि आम्हाला किती वाईट वाटेल याचा विचार तू केलायस का? पुढे Arundhati म्हणते मी अशी किती दिवस इथे राहणार आहे मग आप्पा? त्यावेळी ते म्हणतात अरे बाळा हो ठीक आहे, मला तरी वाटतं आशुतोष रावांच्या विचारातून अजूनही तू बाहेर पडली नाहीयेस. संगीत विद्यालयामध्ये जायला लागलीस ना तर तुझ्यासाठी खरंच तो खूप मोठा विरंगुळा असेल. अगं अनघाचा संसार जसा तू मार्गी लावलास ना तसा आरोहीचाही लाव, मग तुला जायचं तिकडे जा बाळा, मी नाही तुला अडवणार. तेव्हा ती म्हणते बघते आप्पा, विचार करते. आप्पा म्हणतात अगं संजनाच्या बोलण्याचा जरा गांभीर्याने विचार कर. ती काय म्हणाली माहिती आहे का, ती आरोहीची सासू आहे, आता आरोहीला Sanjana म्हणेल ना तसं वागावं लागेल. आणि संजनाच्या डोक्यामध्ये काय चक्र चालू आहे ना तुला माहीत नाही. अगं Aarohi बिचारी साधी मुलगी आहे, ती आपल्या घरात नवीन आली आहे, ती संजनाच्या जाळ्यामध्ये अजिबात ओढली जाऊ नये असं मला वाटतं. अगं फार विचार करू नकोस, मला जी शंका आली ना ती मी तुला बोलून दाखवली. Arundhati म्हणते आप्पा तुमचं म्हणणं पटतंय मला, पण अनिरुद्ध आणि संजनाचं नातं माझ्यामुळे कुमकुवत होतंय. ते आप्पा म्हणतात त्या दोघांच्या नात्याला आता काहीच अर्थ उरलेला नाहीये. अगं Sanjana काय तर फार फार बडबड करत राहील, तिच्या बोलण्याकडे सर्वजण दुर्लक्ष करतात आणि अनिरुद्धही फारसं मनावर नाही घेत तिचं बोलणं. आणि मग अनिरुद्ध हे नाही ऐकलं तर मग संजनाची चिडचिड होते, मग वडाचं तेल वांग्यावर कसं असतं तसं होतं.
जाऊ दे, फार विचार करू नको, तू आता झोप, उशीर झालाय. दिवशी नितीन लवकर सकाळी आता घरी येतो आणि अनिशला विचारतो, ती माणसं येतील, तू आहेस ना रे घरी? तेव्हा तो म्हणतो, मी नसलो ना तरीही ईशा आहे, तुम्ही नका काळजी करू. तेव्हा ठीक आहे असं आता नितीन म्हणतो. तेवढ्यातच ईशा तेथे येते आणि विचारते, कोण येणार आहे घरी? मग आता अनिश म्हणतो, येणार आहेत काही माणसं घरी हे घर पाहायला. तेव्हा घर का पाहायचंय असं आता ईशा पुन्हा विचारू लागते. त्यावेळी तो म्हणतो की आजीने ठरवलंय हे घर विकायचंय. मग आता ईशाला खूप मोठा धक्का बसतो. ती म्हणते, हे घर विकायचंय म्हणजे आपण राहतो ना या घरात, आजीने आपल्याला विचारलं का? मग आता अनिश म्हणतो, आजी का आपल्याला विचारेन, कारण ती तिचं हक्काचं घर आहे. ईशा म्हणते, पण आईला विचारलं का त्यांनी? कारण आईचं सुद्धा हे घर आहे, आईचा सुद्धा या घरावर हक्क आहे, कारण आईवर अन्याय होताना मला या घरात दिसतोय. तीन म्हणतो, या घरात Arundhati वर काही अन्याय वगैरे होत नाहीये. आजपर्यंत तू आईला नुसती घालून पाडून बोलत होतीस आणि आज तुला अचानक पुळकं कसा आला Arundhati चा? त्यावेळी ती म्हणते, कारण मी सत्याची बाजू घेते. ईशा, हे घर मावशीच्या नावावर आहे, त्यामुळे हे घर विकायचं की तसंच ठेवायचं हा सर्वस्वी निर्णय फक्त माझ्या मावशीचा असणार आहे. आता असं म्हटल्याबरोबरच ईशाला पुढे काही बोलता येत नाही, तिला तर धक्काच बसतो. आणि तू Arundhati ची काळजी तर करूच नको, कारण आशू तिची पूर्णपणे सोय करून गेलाय. आणि अजून एक गोष्ट सांगू का, मावशीसुद्धा तिच्यावर कधीही अन्याय करू शकतच नाही, हे आम्हाला एवढं कळतं, असं म्हणून तो तिला गप्प करतो. तरीही ईशा आता गप्प राहत नाही. वेळी ईशा म्हणते, आजींना जर एवढाच नाही कळतो तर मग आमचं काय? त्यांनी आईचा विचार केला, परंतु आमचा केला का विचार? नाही केला. आम्ही कुठे राहायचं, रस्त्यावर राहायचं का? आता अनिश म्हणतो, एक मिनिट ईशा, अगं आपण रस्त्यावर का राहायचं, आपण आपल्या घरी जाऊ की इंदोरला? आता हे ऐकताच ईशाला खूप मोठा धक्का बसतो. अनिश म्हणतो, इंदोरला आपण जायचंय. मग आता ती म्हणते, मी का तिकडे येऊ, कारण माझा बिझनेस इथे आहे. मग आता अनिश म्हणतो, हो तोच बिझनेस ना की त्याचं खूप कर्ज आहे तुझ्या डोक्यावर, मग ते फेडण्यासाठी तुला इथे राहावंच लागेल. ती म्हणते, प्लीज असं बोलू नकोस, वाटलं तर आपण समृद्धीवर दोघे राहूयात, तिथे आपोआप आपल्याला जागा ॲडजस्ट होईल, तो बंगलो खूप मोठा आहे. मग आता तो म्हणतो, मला तुझ्या माहेरी राहण्यामध्ये कोणताही इंटरेस्ट नाही, तुला यायचं असेल तर तू ये तिकडे माझ्याबरोबर इंदोरला, नाहीतर इथेच राहा, असं म्हणून तो आता खूप चिडतो. तेव्हा आता ईशा म्हणते, तुला तर आजीला पटवताच येत नाही आहे, या म्हाताऱ्या वयामध्ये त्यांना काय गरज आहे एवढ्या पैशांची. आता नितीनला खूपच राग येतो. तो म्हणतो, अनिश मी तुमच्या खाजगी चर्चांमध्ये अजिबात सहभागी होत नाही, तुमचं चालू द्यात, कारण Arundhati ऑफिसला येणार आहे. मग आता अनिश विचारतो, काय ऑफिसला येणार आहेत मॅम? तेव्हा तो म्हणतो, पॉलिसीच्या पेपरवर Arundhati च्या सह्या घ्यायच्यात ना म्हणून. मग आता अनिशला खूप आनंद होतो. तो म्हणतो की बरं झालं Arundhati मॅमने ते निदान पैसे घेण्यासाठी तरी होकार दिलाय.
तेव्हा आता नितीन म्हणतो, हो ना, मला त्याचीच खूप काळजी होती. आता तो लगेच तेथून जातो. तर ईशा म्हणते, प्लीज अनिश तू माझं ऐक, तुझ्या आजीला या वयात एवढ्या पैशांची काय गरज आहे रे, आश्रमात राहणार ना त्या. मग आता तो म्हणतो, अगोदर स्वतः पैसे कमवायला शिक. तेव्हा ईशा म्हणते, तुझ्याकडे ना काही गोलच नाही आहे, काही एमच नाही आहे. अरे तुला काही करायचं नसेल पण मला खूप काही करायचं आहे. अरे आपण काय रस्त्यावर राहणार आहोत का, मला सांग बरं. मग आता तो म्हणतो, जर तुला इंदोरला यायचं नसेल तर येऊ नकोस, आणि इंदोरला आली तर निदान दोन वेळचं खायला मिळेल तरी मी पैसे नक्कीच कमवेन, असं म्हणून तो आता रागातच तेथून जातो. दुसऱ्या दिवशी Aarohi सकाळी लवकर उठते आणि घरातील सर्वांसाठी चहा बनवत असते. तेवढ्यातच Sanjana तेथे जाते आणि म्हणते, आज या घरातील तुझी पहिली सकाळ आहे ना, म्हणून तू सर्वांसाठी चहा बनवतेस का? अगं जेव्हा मी या घरात आले होते ना नवीन सून म्हणून, मी अशी चहा बनवायला इथे आले आणि समोर पाहते तर तेथे Arundhati होती. मला वाटलं पहिल्या दिवशी की Arundhati ची सवय असेल म्हणून ती बनवत असेल चहा, पण तसं काही नाही. Arundhati ही कुणालाच किचनमध्ये येऊ देत नाही, सगळं क्रेडिट तिला फक्त स्वतःला घ्यायचं असतं, म्हणूनच ती सर्वांच्या पुढे पुढे करत असते. आता तू आली आहे ना तर तुलाही ती अशीच करणार आणि तुला नेहमी मागे ठेवणार आणि स्वतः पुढे क्रेडिट घेणार. त्यावेळी आता आई तशा नाही आहेत Aarohi म्हणत असते. Sanjana सारखी आता आरोहीच्या मनात काही बीही Arundhati विरोधात भरवू लागते आणि माझ्यामध्ये व अनिरुद्धमध्ये कशाप्रकारे Arundhati फूट पाडते हे सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि म्हणते की तिचं लग्न झालं होतं ना बरोबर, तरीही ती आमच्या संसारामध्ये नेहमी लुडबुड करायची आणि आतासुद्धा लुडबुड करतच आहे, त्यामुळे अनिरुद्धमध्ये आणि माझ्यामध्ये खूप वितुष्ट येतं. मग आता Aarohi स्पष्टपणेच म्हणते, अहो आईच्या संसारामध्ये तुमच्यामुळे मतभेद झाले, त्यांचा संसार तुटला, ते फक्त तुमच्यामुळे, आणि तुम्ही म्हणताय आईमध्ये येत आहेत, हे कधीही शक्य नाही. त्यावेळी तू Arundhati ला ओळखायला खूप चुकली आहेस. अगं Arundhati काय आहे ना तुला काही दिवसात समजेलच, असं Sanjana आता तिच्या मनात नको ते भरवत असते. तेवढ्यातच Arundhati तेथे येते. तेवढ्यातच Aarohi म्हणते, आई तुम्ही इथे का आलात? अहो आराम करायचा ना, मी आहे ना आता. मग आता Sanjana हसू लागते. त्याचवेळी आता Arundhati म्हणते, नाही Aarohi तू जा बाहेर, तू थांब तिकडे. तेव्हा आता माझी गौरीसुद्धा अशीच सर्वांसाठी सगळं काही करायची ना, Sanjana म्हणते. अगदी सून असल्यासारखी या घरात ती वावरायची आणि यश तर नुसता गौरीच्या घरी पडीक असायचा, दिवस रात्र तो तेथेच असायचा. तेव्हा आता आरोहीला खूप मोठा धक्का बसतो. मग आता Arundhati रागातच म्हणते, काय गं तू तिच्या मनात नको ते का भरवतेस? तेव्हा Sanjana म्हणते की अगं Arundhati तुला तर माहीत असेल यश गौरीच्या प्रेमामध्ये किती वेडा होता आणि असायचा की नाही, तो तिला वेळ द्यायचा की नाही, मला सांग बरं. कारण माझी गौरी होतीच तशी छान, अगदी आरोहीसारखी. आता Arundhati आरोहीला म्हणते, हे बघ Aarohi, अगं त्या दोघांचं लग्न होणार होतं म्हणून यश तिला वेळ देत होता, दोघं एकमेकांना समजून घेत होते, पण कधीही रात्रीचा यश हा तिकडे राहिला नाही आहे. मग आता Aarohi म्हणते मला खात्री आहे यशबद्दल आणि तुमच्याबद्दलसुद्धा, आणि यशचा तो भूतकाळ होता, मी आता वर्तमान काळात त्या गोष्टी का उगळत बसू आणि आमच्या नात्यामध्ये उगीच मतभेद आणू. Arundhati म्हणते हो बरोबर आहे तुझं, तू जा बाहेर आणि बस, असं म्हणून ती आरोहीला पाठवून देते. Arundhati रागातच संजनाला विचारते काय गं आरोहीच्या मनात नको ते भरवून तुला काय मिळालं? मग आता ती म्हणते मला मज्जा येते मज्जा, कारण तू इथे राहतेस ना, तू अनिरुद्ध आणि माझ्यामध्ये फूट पाडतेस. तेव्हा Arundhati म्हणते अनिरुद्ध आणि तुझ्यामध्ये येण्यामध्ये मला काही एक इंटरेस्ट नाही आहे, तुला सांगितलं ना. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये Sanjana म्हणते की Arundhati तू इथून निघून जा. त्यावेळी आता Arundhati म्हणते जसं तुझ्या येण्यामुळे आणि माझं नातं कायमचं तुटून गेलं. तेव्हा संजनाच्या हातातून काचेचा ग्लास पडून फुटतो. तेव्हा ती म्हणते नवरा बायकोचं नातं हे काचेच्या ग्लाससारखं असतं, त्याला एकदा तिडीक गेली ना आयुष्यभर ते संपतं. तर घरातील सर्वांसमोरच Sanjana सारखी म्हणत असते की Arundhati तुझ्या तिन्ही मुलांची लग्न झाली आहे, तू का जात नाही? ती म्हणते मी फक्त माझ्या मुलांसाठी इथे आहे, सांगितलं ना. त्यावेळी Arundhati आता खूप चिडलेली असते, तर Sanjana तिच्याकडे पाहतच राहते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.